कोल्हापुरातील व्ही टी पाटील भवन परिसरामध्ये सध्या आपण आहोत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर आज मतपेट्यांचं संचांचं वाटप सुरू झालेलं आहे सकाळीपासून आणि या ठिकाणी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील या केंद्रावर सध्या आपण आहोत. या ठिकाणाहून सकाळपासूनच ज्या मतपेट्या असतील त्यांचं संचांचं वितरण या ठिकाणाहून केलं जात आहे. आपण बघू शकतोय महाराष्ट्र शासनाच्या एस टी बसेसमधून सगळ्या मतपेट्यांचे संच या ठिकाणाहून रवाना होत आहेत. टेंबलाईवाडीची बस क्रमांक एकोणीस या ठिकाणी आहे आणि या बसमध्ये मतदान केंद्राच्या ठिकाणी जाण्यासाठी सगळ्या मतपेट्या असतील, संच आहेत ते रवाना होत आहेत. या प्रत्येक संचामध्ये बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट, त्याचबरोबर व्ही व्ही पॅट मशीन आहे, त्याचबरोबर ई व्ही एम मशीनचा संच, त्या शाई आणि सिलिंगचे साहित्य, वह्या, रजिस्टर अशा पद्धतीचं सगळं साहित्य या संचामध्ये आहे आणि पोलिसांच्या उपस्थितीत सगळ्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत. सगळी सुरक्षेची जबाबदारी ही ठेवण्या घेण्यात आलेली आहे. काळजी घेऊनच हे सगळं मतपेट्यांचं वितरण या ठिकाणी केलं जात आहे. कोल्हापुरातील जर बघायला गेलं तर एकूण छप्पन्न उमेदवारांची जी काही उद्याची आहे ती भविष्य ठरणार आहे. मतदारांच्या हातात त्यांचं भविष्य आहे. उद्या वीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून प्रत्येक मतदान केंद्रावर मतदार मत मतदान करण्यासाठी गर्दी करणार आहेत आणि त्यामुळेच या सगळ्या मतपेट्या प्रत्येक मतदान केंद्राच्या ठिकाणी जाण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. आपण बघू शकतोय या ठिकाणी शाळेच्या बस, त्याचबरोबर एस टी बस या ठिकाणी आहेत आणि त्या प्रत्येक बसमधून मतदान केंद्रावर जाण्यासाठी संच या ठिकाणी निघालेले आहेत. आपण ही सगळी दृश्य बघतोय कोल्हापुरातील व्ही टी पाटील भवन. अशाच पद्धतीने अपडेट आपल्याला महासत्ता लाईव्हच्या माध्यमातून मिळत राहणार आहे. त्यामुळे महासत्ता लाईव्ह आमच्या चॅनेलला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. तोपर्यंत मी इथेच थांबतो. साईप्रसाद महेंद्रकर, महासत्ता लाईव्ह, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.